मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या समोर युट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत nidhi goat farm, विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, सरांचा शेळी पालनावरच एक शॉप आहे. त्या शॉपवरती सरांनी एक कुट्टी मशीन ठेवलेली आहे, म्हणजे विक्रीसाठी. त्यांच्या बऱ्याचशा कुट्टी मशीन अजून काय भविष्यात येणार आहेत. सविस्तर माहिती मित्रांनो या कुट्टी मशीन बद्दल घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी तानाजी दिनकर अभंग, मुक्काम पोस्ट विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर.
ह्या मशनीचं प्रोडक्शन गेली 7-8 वर्ष चालू झालेले. 2-2.5 वर्षामध्ये आम्ही विक्री चालू केली. ह्या मशीनची खात्री चालू करून घेतली आणि आमच्या परीक्षेत मशीन उतरली आणि नंतर ह्या कंपनीकडून आम्ही त्या मशीन मागवून घेतल्या.
बरोबर. बर.
ह्या मशीनचं वैशिष्ट्य असे आहे की जो प्रत्यक्षात शेतकऱ्यांना नफा होणारा जो असतो तो चारा अतिशय महाग आहे आणि ह्या ज्या इंडियन मशीनी आहेत त्या मशीनीमधनं बराचसा चारा उकरांड्यावर गेला जातो आणि आपला तोटा होतो. पण ह्या मशीनमध्ये एवढंच कार्य आहे की ज्यांची शेळ्या पालन आहे त्या आमच्या ह्या शेळ्या पालन आम्ही प्रत्यक्षात आम्ही ऊस ह्या शेळ्या मशीनच्याद्वारे भरडा केला जातो आणि तो भरडा शेळ्यांना घातला जातो. ऊस अतिशय चांगल्या पद्धतीने खातात. ह्या शाळेचं वैशिष्ट्य, ह्या मशीनचं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की तिची क्षमता जी आहे ते एका तासामध्ये 100 किलो मका भरडण्याची आहे. तिसरा पॉईंट असा आहे की शेतातून जर आपण मका काढून आणली आणि एक महिना दीड महिना ती मका वाळवली तर तिचं कणीस ह्या बॉक्समध्ये टाकल्यानंतर त्याचा वरचा पाला, आतला गंडा, दाणे त्याचा सगळ्याचा बुकटी केली जाते, पीठ केलं जातं आणि ते जनावराला सगळं मनमुखत खाता येतं. त्यांच्या तयाऱ्या चांगल्या वाढल्या जातात. ह्या मशीनचं हे कार्य आहे. ह्या मशीनचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला शासनाद्वारे जे काय सबसिड्या भेटल्या जातात
बरोबर, अतिशय महत्वाचं.
त्या सबसिडी आपल्याला जरी 52,000ला मशीन भेटली तर 13,000 आपल्याला पंचायत समिती आपल्याला ते वापस करून टाकतात, म्हणजे आपल्याला दिले जातात.
समोर. बरोबर बरोबर.
त्यामुळे ही मशीनची किंमत आपल्याला वजा केल्यानंतर अतिशय कमी किमतीत बसली जाते. ह्या मशीनचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे. तिसरं वैशिष्ट्य असं आहे,
बरं, अजून काय सांगता या मशीन बद्दल तुम्ही वैशिष्ट्य सांगा.
हा सांगतो वैशिष्ट्य की जेवढा कणक भाग आहे, ऊस हा कणक आला, त्याची एकदम केसासारखी बुकटी केल्यामुळे जनावराला खायला अतिशय सोप्या पद्धतीनं ते जनावर खाऊ शकतं आणि त्याचं पोट भरलं जातं, ते रहोत करतं, दुधाची क्षमता वाढली जाते, त्याची तयारी वाढली जाते. शिवाय ह्या मशीनी उपलब्ध आहेत पण शेळ्यांच्या करता 18 प्रकारचे घास लागतात, जीवनसत्वे लागतात, ते ह्या स्टॉलमध्ये आम्ही उपलब्ध करून घेतलेले आहेत.
8 प्रकारचे घास आहेत, 8 प्रकारचे बियाणे आहेत. त्या दसरथ घास असेल, हादगा असेल, शिवरी असेल, सगळ्या प्रकारचे घास असे उपलब्ध आहेत.
बर. बरोबर.
ते विक्री करता ठेवल्यात. अतिशय अल्पशा नफ्यामध्ये हा धंदा आम्ही करू शकतो आणि शेतकऱ्यांचा जितका फायदा होईल एवढा आम्ही करू शकतो ह्या मशीनच्या द्वारे.
बरोबर. बर, मला सांगा अजून एक म्हणजे प्रश्न असतो की शेतकऱ्यांना किंवा इथं फार्मवरती तुमच्या मशीन घ्यायसाठी यायचं का तुम्ही कसं पाठवता त्याबद्दल सांगा.
हा, जर तुम्ही डायरेक्ट जर आला आणि तुमची गाडी घेऊन आल्यानंतर आम्हाला जोडलेले मशीन देणं सोपं असतं. ते तुम्ही घरी गेले की लगेच पिन खुपसायची, मशीन चालू करायची, म्हणजे तुम्हाला तकलीफ नाही. दुसरी गोष्ट, आम्ही स्नेल पार्सल पाठवले की पार्ट आम्ही खोलले जातात, त्यानंतर ते परत मेकॅनिक बोलावं लागतो किंवा तुमच्या घरी तुमच्या नॉलेज जरा ते मशीन जोडू शकता आणि गेल्यानंतर ही मशीन चालू होती. काय अशा अनेक पद्धतीनं मशीनी गेलेल्या आहेत, एसटीद्वारे गेलेल्या आहेत, ट्रान्सपोर्टद्वारे गेलेल्या आहेत आणि इथं येऊन सुद्धा लोकांनी घेऊन गेलेले आहेत.
बर.
पण ह्या मशीनचं तक्रार कुठलीही नाही, एवढंच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
बरं, ह्या मशीनच्या वॉरंटी गॅरंटी बद्दल काय सांगाल?
हा, तुम्हाला कंपनीने दिलेल्या पद्धतीनं ह्या मशीनची 1 वर्षाची गॅरंटी आहे की ह्याच्यामध्ये जाण्यासारखा पार्ट कुठलाही नाही.
बरोबर.
फक्त आपल्याला त्या कट करण्याची जी ब्लेडची धार आहे त्याला जी धार कमी झाल्यानंतर 2 नटं काढायची, त्याला धार लावायची, परत फिट करायची, पहिल्यासारख्या स्वरूपात मशीन चालू शकते.
ब्लेड आहे. बरोबर. मित्रांनो, याचे दोन फायदे आहेत, म्हणजे आपण भरडा पण करू शकतो आणि चारा कुटी पण करू शकतो. मित्रांनो, अतिशय म्हणजे चांगल्या दर्जाची मशीन आहे. सर, जर किंमत जर बघायला गेली, या मशीनची किंमत काय सांगाल?
ह्या मशीनची किंमत नुसतं जर मशीन कंपनीने दिलेलं मशीन जर घेतलं त्याची 35,000 किंमत आहे आणि ही मोटर.